नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. फळांचा राजा आंबा आवडत नाही असा व्यक्ती क्वचितच सापडेल. म्हणजे आंबा खाल्ल्याशिवाय आपली जी उन्हाळ्याची सुट्टी आहे ती पूर्णच होत नाही. हा चवीला जितका छान लागतो तितकेच आरोग्यासाठी देखील त्याचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेद शास्त्रामध्ये त्यालाच आम्र असं म्हटलं जातं आणि आयुर्वेदानुसार देखील त्याचे आरोग्यासाठी फायदे आहेत. म्हणजे तो वजन, इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढवतो, मांसधातूचं पोषण करून आपल्या शरीराला बल, ऊर्जा देतो, हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवून त्याचं कार्य व्यवस्थितपणे होतं. व्हिटॅमिन सी भरपूर असतं, त्यामुळे आपले डोळे, त्वचा, केस यांचं देखील सौंदर्य, आरोग्य म्हणजेच त्यांना ग्लो आणण्याचं काम सुद्धा या आंब्याच्या सेवनामुळे होतं. परंतु आजकाल बऱ्याच जणांना आंबा किंवा आमरस खाल्ला की त्रास होतो किंवा बाधतो असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे बऱ्याच जणांना आंबा खाल्ला की त्याच्याने वजन, शुगर, कफ वाढतो किंवा खाल्लं की त्यानंतर उलटी, मळमळ, गॅसेस होणं, ब्लोटिंग किंवा जुलाब, सतत ताप येत राहतो किंवा रक्तपित्त म्हणजेच शरीराच्या कोणत्याही भागामधून रक्तस्राव होऊ लागतो किंवा रक्तदूषित झाल्यामुळे सतत बेंड येणं, ॲब्सेस ज्याला म्हणतो, तर तो त्रास देखील जाणवतो. त्यामुळेच आंबा किंवा आमरस खाताना पुढील फक्त मी आज ज्या तीन गोष्टी सांगणार आहे, तीन नियम सांगणार आहे, ते पाळले तर हा त्रास आपल्याला होत नाही. आणि ज्यांना म्हणजे आंबा किंवा आमरस बाधल्यामुळे सध्या त्रास होतोय अशांसाठी आयुर्वेद शास्त्रामध्ये कोणतं घरगुती औषध, कोणता शास्त्रोक्त उपाय सांगितलेला आहे हे देखील व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. पण त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रमाण, आंब्याचं असेल किंवा आमरसाचं असेल. म्हणजे पूर्वी आपण सहजच सर्वच जण दिवसाला चार पाच आंबे खायचो, परंतु त्यावेळेला आपले शारीरिक कष्ट भरपूर होते, भरपूर आपण म्हणजे शेतामध्ये काम करणं किंवा लांबपर्यंत कुठल्याही गोष्टीसाठी चालत जाणं या सगळ्या गोष्टी व्हायच्या. परंतु आंबा जो आहे तो पचायला गुरु म्हणजेच जड सांगितलेला आहे आणि आजकाल आपले शारीरिक कष्ट कमी झालेले आहेत, तर आंब्याचं प्रमाण हे सुद्धा आपलं कमीच असलं पाहिजे. म्हणजे दिवसाला एक ते जास्तीत जास्त दोन आंबे, त्यातही जर का तुम्हाला कुठलाही वर सांगितल्याप्रमाणे त्रास आहे, वजन जास्त आहे, शुगर लेवल्स खूप हाय होतात किंवा मुळातच गॅसेस, ब्लोटिंग होत आहे, तर अशांसाठी अजूनच कमी याचं प्रमाण ठेवलं पाहिजे. आमरस सुद्धा म्हणजे असं होतं की रोजच आंब्याचा रस केला जातो आणि तो खाल्ला जातो, परंतु जर का आंब्याच्या रसाने त्रास होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आठवड्यातून दोन ते जास्तीत जास्त तीन दिवस आणि प्रमाण म्हटलं तर दोन तीन वाट्या, एखाद्याला फारच वजन वाढवायचं आहे किंवा मसल मांसधातू वाढवायचा आहे तर अशांसाठी चार पाच वाट्या तुम्ही घेऊ शकता, परंतु ज्यांना असा कुठलाही त्रास आहे त्यांच्यासाठी मात्र दोन ते तीन वाट्या एवढंच प्रमाण. ही महत्त्वाची गोष्ट म्हणजेच वेळ. तर आयुर्वेद शास्त्रानुसार सर्वच जी फळं आहेत ती कफकारक सांगितलेली आहेत, म्हणजेच आपल्या शरीरातील कफदोष वाढवतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सूर्यास्तानंतर आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी जाठराग्नी एक प्रकारचा अग्नी असतो. सूर्याची जशी जे प्रखरता वाढत जाते तसंच तो अग्नी देखील पेटलेला असतो, आपली पचनशक्ती चांगली असते. परंतु सूर्य जसा जसा मावळतीकडे जाईल तसं आपली पचनशक्ती देखील कमी होत जाते, म्हणजे सूर्यास्तानंतर हा अग्नी मंद असतो. आणि आपण आत्ताच पाहिलं की आंबे किंवा आमरस हा पचायला गुरु जड असतो, त्यामुळे असे कुठलेही पचायला जड असलेले पदार्थ आपण रात्रीच्या वेळेला सेवन केले तर त्याच्याने आपल्या शरीरामध्ये अनेक जे कफाविषयी संबंधित आजार म्हणजे वजन वाढणं, शुगर वाढणं किंवा दम्याचा त्रास किंवा अजीर्ण होतं, त्यामुळे आपण जे खाल्लेलं आहे ते पचत नाही, त्यामुळे गॅसेस होणं असा जो त्रास आहे तो होतो. त्यामुळे सूर्यास्तानंतर आंबा आमरस यांचं सेवन टाळावं. आमरस जो आहे म्हणजे बनवल्यानंतर जास्तीत जास्त दोन तासामध्ये तो सेवन केला गेला पाहिजे. शिळा आमरस म्हणजे सकाळचा संध्याकाळी सुद्धा खाणं टाळावं. आणि आजकाल तर असं होतंय की एकदम खूप जास्त प्रमाणामध्ये बनवून फ्रीजमध्ये ठेवला जातो आणि तो चार दिवस पाच दिवस असा खाल्ला जातो. तर हे एक मुख्य कारण आहे की आजकाल आमरस जो आहे तो आपल्याला वा बाधतोय. त्याच्या चवीमध्ये जरी आपल्याला फारसा बदल नाही वाटला तरी देखील ते जे शिळं अन्न आहे, पर्युषित अन्न आहे, ते आपल्या शरीरासाठी त्रासदायक ठरतं, आजारांना आमंत्रण देणारच ठरतं. त्यामुळे सकाळी दहापर्यंत म्हणजे हा सुद्धा कफाचा काळ आहे, आंबे खाताना किंवा आमरस खाताना सकाळी दहा नंतर आणि सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करताना सुद्धा तुम्ही एखादी आंब्याची फोड वगैरे घेतली तरी देखील चालेल. आमरस सुद्धा प्यायचा असेल तर दोन जेवणाच्या मध्ये आपल्याला चांगली जेव्हा भूक लागते त्यावेळेला तुम्ही घेऊ शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की खाण्याची पद्धत. आंब्यामध्ये भरपूर फायबर्स असतात, शुगर असते जी की ब्रेकडाऊन व्हावी लागते आणि ही होण्यासाठी एन्झाईम्स गरजेचे असतात जे की आपल्या लाळेमध्येच उपस्थित असतात. त्यामुळे आंब्याच्या किंवा आमरसामध्ये सुद्धा लाळ ही व्यवस्थितपणे मिक्स होणं गरजेचं असतं. त्यामुळे आमरस तर पचायला जडच आहे, परंतु आंबा खाताना सुद्धा त्याच्याने वजन, शुगर वाढू नये आणि त्याचे जे सर्व फायदे आहेत ते आपल्या शरीराला मिळावेत यासाठी सर्वात बेस्ट पद्धत आंबा खाण्याची ती म्हणजे आपण सगळे लहानपणापासून जसं खात आलेलो आहोत, आंबे चोखून खायचे. म्हणजे साधारण दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्यानंतर आंबा जो आहे थोडासा आपण बिलबिल करतो, वरचं जे त्याचं टोक आहे ते काढतो आणि त्यातला जो चीक आहे तो काढायचा असतो थोडासा पिळून, आणि मग ते आंबे चोखून चोखून खाल्ले तर त्यामध्ये लाळ व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे तो पचायला देखील हलका जातो आणि त्याची चव देखील छान लागते. आता आमरस बाधू नये म्हणून त्यामध्ये आपलं पूर्वापार पद्धत आलेली चालत आलेली आहे की त्यामध्ये आपण दूध मिसळतो, तसंच त्यामध्ये आपलं जे देशी गाईचं तूप आहे, गावरान साजूक तूप, ते थोडंसं मिक्स करून, आणि आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की सुंठ पावडर, अगदी पाव चमचा फक्त सुंठ पावडर जरी तुम्ही त्यामध्ये टाकलीत तरी देखील तो पचायला हलका होतो, कफदोष वाढत नाही, जेणेकरून वजन, शुगर हे देखील मेंटेन राहतं. आणि त्यासोबत जर का म्हणजे कोणाला ऑलरेडी आंब्याचा रस किंवा आंबे जास्त प्रमाणामध्ये खाल्लेले आहेत आणि त्यामुळे त्रास होत आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर अशांसाठी जो उपाय सांगितलेला आहे तो म्हणजे की अर्धा ते एक चमचा छोटा सुंठ पावडर ही एक कपभर पाण्यामध्ये टाका, दहा मिनिट त्याला चांगली उकळी आणा. आटवून निम्म करायची गरज नाही आहे फारशी, परंतु दहा मिनिट त्याला चांगली उकळी आणा. नंतर गाळून एकदम गरम असताना जसं आपण चहा घेतो घोट घोट तशा पद्धतीने घेतलं तर तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. तर नक्की ट्राय करून पहा, निश्चितच तुम्हाला फायदा होईल. आणि आयुर्वेदाला आपलंसं करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.